हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवतोय ड्राय कोकोनट बर्फी. ओल्या खोबऱ्याची बर्फी तर बऱ्याच वेळा बनवली असेल आणि ती तुम्हाला आवडत देखील असेल, पण सुक्या खोबऱ्याची बर्फी या प्रकारे एक वेळ नक्की ट्राय करा. अतिशय टेस्टी अशी ही बर्फी तयार होते. तोंडात टाकताच विरघळावी इतकं मस्त असं टेक्स्चर येतं त्याला. एक वेळ ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगायला मला विसरू नका ही सुक्या खोबऱ्याची बर्फी कशी तयार झाली ते. तर चला बघूया ही बर्फी बनवायची कशी. ही बर्फी बनवण्यासाठी एकूण दहा मिनिटं पुरेसे होतात. तर ही बर्फी बनवण्यासाठी गॅसवर एक मी कढई घेतलेली आहे. एक पसरट भांडं घ्यायचं आहे आणि या कढईमध्ये एक मोठी वाटी इथं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजेच सुकं खोबरं. याच्यावरची जी चॉकलेटी साल असते ती काढली जाते आणि या प्रकारे हे सुकवलं जातं. हे कोणत्याही मार्केटमध्ये अगदी सहज मिळतं किंवा तुम्ही घरी तयार केलेलं सुकं खोबरं देखील वापरू शकता. ते मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. आता हे खोबरं मिनिटभर गरम होईपर्यंत परतून घ्यायचं. फक्त ते थोडंसं गरम झालं पाहिजे, त्यासाठी मिनिटभर परतायचं. आणि त्यानंतर इथं मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही दोन वाटी घेतलं तरी चालेल किंवा आपण जितकं खोबरं घेतलेलं आहे तितकं दूध वापरलं तरीही चालेल, तुमची मर्जी आहे. तर मी सुरुवातीला इथं एक वाटी वापरलेलं आहे, त्यामध्ये पुन्हा एक वाटी दूध घेते आणि हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. शक्यतो ताजं दूध बर्फीसाठी वापरू नये. आता हे दूध या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूया आणि छान असं परतून घेऊया. हे दूध या खोबऱ्यामध्ये मिक्स झाल्यानंतर पुन्हा हे खोबरं कोरडं व्हायला लागतं, ड्राय व्हायला लागतं. यामध्ये तुम्ही दुधाऐवजी दूध पावडर घातली तरीही चालेल किंवा दुधावरची ताजी जी साय असते, जी मलई असते ती फेटून घातली तरीही चालते. यामध्ये तूप घालण्याची गरज नसते, कारण खोबऱ्याचं मूळचं तेल असतं. आता मी इथं पाऊण कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्हाला जसं गोड कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर एक मोठी वाटी इथं आपण खोबरं घेतलं होतं आणि त्याच वाटीनं पाऊण वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. ही साखर आता या खोबऱ्यामध्ये पूर्णपणे विरघळू द्यायची. यामध्ये ही साखर अशीच परतत राहिल्यामुळं त्याचं पाणी होतं आणि साखर पूर्णपणे विरघळते. आणि आता इथं बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि हे आपलं मिश्रण ओलसर झालेलं आहे. आता ही साखर पूर्णपणे यामध्ये शिजवून घ्यायची. त्यासाठी हे मिश्रण एकसारखं मिक्स करत राहायचं, कारण साखर लगेच करपते. या मिश्रणामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे.
ऑप्शनल आहे, गरज असेल तर घाला, स्किप केलं तरीही चालेल किंवा यामध्ये एखादा इसेन्स वापरला तरीही चालेल. हे बनवत असतानाच इकडं ज्या भांड्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मी बटर पेपर लावून ते भांडं ग्रीस करून तयार ठेवलेलं आहे, कारण बर्फीचं मिश्रण तयार झाल्यानंतर अगदी फटाफट ते सेट होण्यासाठी ठेवावं लागतं, नाहीतर मग आपली बर्फी व्यवस्थित सेट होणार नाही. तर आता एक तीन ते चार मिनिटं झालेले आहेत, आपल्याला हे मिश्रण चेक करायचं आहे. बर्फी बनवण्यासाठी परफेक्ट आहे की नाही ते बघायचं आहे. तर त्यासाठी हे मिश्रण थोडंसं एखाद्या भांड्यामध्ये एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार होतो की नाही तो चेक करायचा. या प्रकारे याचा छान असा घट्ट गोळा झाला पाहिजे. आणि बघू शकता हे मिश्रण अजून थोडंसं ओलसर आहे, तर अजून दोन ते तीन मिनिटं याला परतावं लागेल. तर असंच याला परतून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे मिश्रण चेक करायचं. आता तीन ते चार मिनिटे झालेले आहेत आणि कढईच्या बाजूनी बघू शकता मिश्रण थोडंसं लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्णपणे कोरडं असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता यावेळी आपलं हे मिश्रण बर्फी बनवण्यासाठी परफेक्ट आहे. गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण आपण तयार करून घेतलेल्या डिशमध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी फटाफट ही प्रोसेस करायची आहे, कारण हे मिश्रण तयार झाल्यानंतर अगदी पटकन घट्ट होतं आणि त्यानंतर आपल्याला बर्फी बनवता येणार नाही. हे सगळं मिश्रण या डिशमध्ये घातल्यानंतर फटाफट त्याला वरच्या बाजूनी व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. त्यासाठी हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या, वाटीला तेल किंवा तूप लावा आणि व्यवस्थित वरची बाजू प्लेन करून घ्या. इथे एका चमच्याने मी याच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित प्रेस करून घेते, त्यामुळं आपली बर्फी पोकळ तयार होणार नाही. आणि आता ही डिश अशीच आपल्याला दहा मिनिटापर्यंत बाजूला ठेवून द्यायची. हे मिश्रण थोडंसं थंड होतं आणि थंड झाल्यानंतर बघू शकता वरची बाजू थोडीशी घट्ट होते. त्यानंतर हा बटर पेपर बाहेर काढून घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये या बर्फी कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला जो आकार आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. ही बर्फी पूर्ण थंड होण्यासाठी सोडू नका, कारण त्यानंतर आपल्याला बर्फी कट करायला अवघड होतं. आणि इथं बघू शकता मी ही बर्फी कट करून घेतलेली आहे. कट करून झाल्यानंतर पुन्हा पूर्ण अर्धा तासापर्यंत हे असंच सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर ही बर्फी खाण्यासाठी तयार झाली. तर इथं बघू शकता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत या बर्फ्या. अगदी परफेक्ट असं टेक्स्चर येतं, खूपच टेस्टी अशी ही बर्फी तयार होते. एक वेळ नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोरचं बेल आयकॉन प्रेस करा.
कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर इतरांच्याबरोबर शेअर करा. Thank you.